नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 22 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील आजचे कापूस बाजार भाव. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, राज्यातील जवळपास 80% शेतकऱ्यांनी आपला कापूस विक्री केलेला आहे. पण मात्र जे शेतकरी कापूस विक्री करायचे बाकी आहेत अशा शेतकऱ्यांना कापसाला चांगला दर मिळत आहे. कारण कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला आज नंबर 1 क्वालिटी कापसाला 7820 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील दुसरी पावती उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील कापूस या पिकाला 7770 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे मानवत येथील आज तिसरी पावती उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील फरदड कापसाला 6500 रुपये तर नंबर 1 क्वालिटी कापसाला 7800 रुपये प्रति क्विंटल इतका दर कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तसेच आपल्याकडे चौथी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील फरदड कापसाला 6625 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे आज पाचवी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील नंबर 1 क्वालिटी कापसाला 7810 रुपये प्रति क्विंटल भाव मिळालेला आहे. अजून देखील बाजार समिती सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास नक्की शेअर करा.